भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्त पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडच्या तर्फे मी सर्व पुणे, पिंपरी चिंचवड आणि मेट्रोपॉलिटन एरियामधल्या प्रवाशांना शुभेच्छा देतो. महामंडळातर्फे प्रवाशांसाठी जी सेवा पुरवली जाते ती अधिक सुखकर, सुरक्षित आणि स्मार्ट कशी होईल अशा पद्धतीने महामंडळाचे प्रयत्न आहेत. यासाठी महामंडळाच्या सेवेच्या गुणवत्तेमध्ये वाढ करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. माझी सर्व प्रवाशांना विनंती आहे की PMPMLच्या बस सेवेचा जास्तीत जास्त त्यांनी वापर करावा आणि महामंडळाच्या सेवेचा लाभ घ्यावा, असे मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो.